Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट आणि स्वादिष्ट अशी रवा बर्फी. ही रेसिपी इतकी सोपी आहे की 10 मिनिटात तयार होते. चला तर मग आपण सुरू करूया. रवा बर्फीसाठी मी एक वाटी हा रवा घेतलेला आहे, 2 चमचे हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हा मँगो इसेन्स आहे, यामध्ये विलायची पावडर आहे, यामध्ये चांगलं तूप आहे. चला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा मी गॅस चालू केलेला आहे. यामध्ये मी 4 चमचे तूप टाकते. आपलं तूप हे आता वितळलेलं आहे. त्यामध्ये आपण हे 2 चमचे डाळीचं पीठ टाकून घेऊया आणि छान असं भाजून घेऊया. आपण 2 मिनटं हे डाळीचं पीठ छान परतून घेतलेलं आहे तुपामध्ये. आपल्या डाळीच्या पिठाचा एकदम सुंदर छान वास येत आहे आणि आपलं डाळीच्या पिठाचा कलरही बदललेला नाही. त्यामध्ये आता आपण 1 वाटी रवा टाकून तेही छान परतून घेऊया. आपलं रवा आणि बेसन पीठ छान भाजून झालेलं आहे. 3 मिनटं रवा मी भाजून घेतलेला आहे. हे 4 चमचे दूध आहे, हे आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि ते मिक्स करून घेऊया. आपण या सगळ्या मिश्रणामध्ये दूध मिक्स करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्या रव्याने दूध शोषून घेतलेलं आहे. आपला रवा हा बघा कसा दाणेदार दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर आहे ती त्यामध्ये टाकूया आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि ते पण एकत्र करून घेऊया. आपण दूध पावडर यामध्ये एकत्र करून घेतलेले आहे. आता आपण साखरेचा पाक करून घेऊया. या वाटीने मी रवा घेतला होता, त्याच 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मी त्यामध्ये पाणी टाकत आहे. आपला पाक हा झालेला आहे. त्यामध्ये आपण आता विलायची पावडर टाकूया आणि मँगो इसेन्स टाकून घेऊया. रवा आणि डाळीचं पीठ भाजलेलं आहे, त्यामध्ये आपण हा पाक टाकून घेऊया.
आता आपण हे एकत्र करून घेऊया. आपण त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊया आणि इकडे ताटालाही तूप लावून घेऊया. आपलं बर्फीचे मिश्रण आता म्हणजे होत चाललेलं आहे. आपलं हे मिश्रण कडेला चिटकत नाही आहे, त्यामुळं आपली ही बर्फी तयार झालेली आहे. आपण ती आता ताटामध्ये काढून घेऊया. आपली बर्फी ही सेट करून घेऊया. आपली बर्फी आपण ताटामध्ये सेट करून घेतलेली आहे. त्यावर हे बदामाचे काप टाकून घेऊया. थंड होण्यासाठी ही बर्फी आपण 10-15 मिनटं अशीच ठेवून देऊया. आपली बर्फी थंड झालेली आहे, त्याचे आपण काप करून घेऊया. अशा प्रकारे आपण बर्फीचे काप करून घेतलेले आहेत. आपली बर्फी तयार झालेली आहे, छान झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.